Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिना संपत आला की वेध लागतात ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत का करावं, कसं करावं, कुणी करावं, उपवास कसा करावा, उपवास करायचा नसेल तर व्रत करू शकतो का, व्रताचं उद्यापन कसं करावं, चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे तर उद्यापन करू शकतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं आपण जे काही व्रत करतो ते का केलं जातं, तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर व्हावी, माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, आपल्याला सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती प्राप्त व्हावी, आपल्या संसारात सुख समृद्धी नांदावी, आपल्या आयुष्यात दुःख संकट येऊ नयेत, यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं जातं. हे व्रत आपण मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू करतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करतो. सध्या कार्तिक महिना सुरू आहे. कार्तिक महिन्यातील अमावस्या संपल्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होईल. सर्वांनाच माहीत आहे की प्रत्येक अमावस्येला मराठी महिना संपत असतो. तर तीस नोव्हेंबरला शनिवारी कार्तिक महिन्यातील अमावस्या आहे. अमावस्या सुरू होईल तीस नोव्हेंबरला सकाळी साडेदहा वाजता आणि एक डिसेंबरला अमावस्या समाप्त होईल. याबरोबरच कार्तिक महिना संपेल आणि दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. या दिवसापासून गुरुवारच्या व्रताला सुरुवात होईल. दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबर रोजी. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे एकोणीस डिसेंबर रोजी आणि चौथा गुरुवार आहे सव्वीस डिसेंबर रोजी. या दिवशी गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रतामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्याला व्रत करायचं असतं, पूजेची मांडणी करायची असते, पूजा करायची असते, पोथीचं वाचन करायचं असतं आणि हे सर्व करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे हे व्रत कोण करू शकतं, तर हे व्रत स्त्री, पुरुष, विधवा महिला, कुमारिका मुली कुणीही हे व्रत करू शकतं. तर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, हळद आणि दही टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे.
एकाच वेळेस या तीन वस्तू तुम्हाला जर आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या नसतील तर तुम्ही पहिल्या गुरुवारी गोमूत्र टाकू शकता, दुसऱ्या गुरुवारी हळद टाकू शकता, तिसऱ्या गुरुवारी दही टाकू शकता आणि या पाण्याने तुम्ही स्नान करू शकता. या तीन वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू जरी पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केलं तरी चालेल, कारण अशा प्रकारे स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो, आपल्यातील निगेटिव्ह एनर्जी कमी होऊन पॉझिटिव्ह एनर्जी वाढीला लागते. यानंतर देवपूजा करावी, दरवाजाच्या समोर थोडीशी रांगोळी काढावी, तुळशी समोर देखील रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये तुम्ही लक्ष्मीची पावलं, गोपद्म यांचा देखील वापर करू शकता. गुरुवारच्या व्रतामध्ये आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. या व्रताच्या उपवासाला तुम्हाला फलाहार करायचा आहे. तुम्ही दूध घेऊ शकता, केळी खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, तुम्ही लस्सी पिऊ शकता, नारळ पाणी पिऊ शकता. हा उपवास शक्यतो गोड पदार्थ खाऊनच करावा. या उपवासाला खिचडी किंवा भगर किंवा चिप्स वगैरे पदार्थ खाल्ले जात नाहीत. हे व्रत करत असताना जर मासिक धर्म आला किंवा अगदी पहिल्याच गुरुवारी जर मासिक धर्म आला किंवा इतर कोणतीही अडचण आली ज्यामध्ये व्रतवैकल्य, पूजा अर्चा केलेली चालत नाही, अशी जर काही कारणं तुमच्या बाबतीत घडली तर एकतर तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडून किंवा शेजाऱ्यांकडून पूजा करून घेऊ शकता, पोथी वाचन करून घेऊ शकता. अशा वेळेस तुम्ही फक्त उपवास करायचा आहे किंवा मग तुम्ही तेवढे गुरुवार स्किप करून तेवढेच गुरुवार पुढे उपवास करायचा आहे. जोपर्यंत तुमचे या वर्षीचे चार गुरुवार होत नाहीत तोपर्यंत तुम्ही पूजा मांडणी करायची आहे, पोथी वाचायची आहे आणि दर शुक्रवारी पूजा उचलायची आहे. हे व्रत करत असताना गुरुवारच्या दिवशी जर इतर कोणताही उपवास आला, म्हणजे समजा संकष्टी किंवा एकादशीचा उपवास आला, तर अशा वेळी देखील तुम्ही उपवास करू शकता, पूजा मांडणी करू शकता, पोथी वाचन करू शकता. हे व्रत करत असताना तुम्ही शक्यतो दुपारी झोपू नका, कारण उपवासाच्या दिवशी दुपारी जर तुम्ही झोप घेतली तर त्या उपवासाचं तुम्हाला फळ मिळत नाही. त्यामुळे शक्यतो दुपारची झोप टाळायची आहे. गुरुवारचा असा एक नियम आहे की आपण गुरुवारी फरशी पुसत नाही, जाळी जळमट झाली असेल तर ती साफ करत नाही. पण या व्रतामध्ये आपल्याला गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा मांडणी करायची असते. तर फरशी न पुसता पूजा मांडणी कशी करायची असा प्रत्येकीलाच प्रश्न पडतो, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. असंही म्हटलं जातं की घरामध्ये जिथे जिथे गृहलक्ष्मीचा हात फिरतो तिथे तिथे लक्ष्मी माता वास करते. तर अशा वेळी तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी तिन्ही सांजा व्हायच्या अगोदर फरशी पुसून घेऊ शकता आणि गुरुवारी जिथे पूजा मांडणी करायची आहे तेवढी जागा झाडूने झाडून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये हळद टाकून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. जर तुमच्या देवघरासमोर जागा असेल तर तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
पण जर तुमच्या देवघरासमोर जागा नसेल किंवा तुमचे देवघर भिंतीवर असेल तर तुम्ही इतर ठिकाणीही पूजा मांडणी करू शकता. जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे त्या जागेवर स्वस्तिक काढायचं आहे. या पूजा मांडणीसाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि जिथे स्वस्तिक काढले असेल त्या जागेवर पाट ठेवायचा आहे. देवांना आसन म्हणून पाटावर किंवा चौरंगावर एक स्वच्छ कापड अंथरा. कापड नवीनच असायला हवं असं नाही, पण स्वच्छ मात्र असायला हवं. काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं कापड घेऊ नका. शक्य झालं तर लाल, तांबडा, पिवळा, हिरवा किंवा इतर रंगाचंही कापड तुम्ही वापरू शकता. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. यानंतर सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही पूजा ही दिव्याच्या साक्षीनेच केली जाते. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू शकता. आता थंडीला सुरुवात झालेली आहे. तुपाचा दिवा जर लावला तर थंडीमुळे तूप थिजते आणि दिवा विझतो, त्यामुळे तुम्ही शक्यतो तेलाचा दिवा लावा. दिव्याला हळद कुंकू फूल वाहून दिव्याची पूजा करा. यानंतर कलशाची स्थापना करायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये आपल्याला दर गुरुवारी माता लक्ष्मीसाठी कलशाची स्थापना करायची असते. कलश स्थापन करताना चारही गुरुवार तुम्ही एकच नारळ वापरू शकता. दर गुरुवारी कलश स्वच्छ धुवायचा, त्यात पाणी भरायचं. पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, फूल, सुपारी, हळद कुंकू, अक्षता टाकायच्या. विड्याची पाच पानं किंवा आंब्याची पाच पानं किंवा पाच प्रकारची पाच पानं या कलशामध्ये ठेवायची आणि त्यावर शेंडीवरती येईल अशा प्रकारे नारळ ठेवायचा. कलशाला लाल पिवळा धागा म्हणजे तुम्ही कलावा किंवा रक्षासूत्र बांधू शकता. पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर कलशाची स्थापना करायची आहे. यानंतर नारळाला हळदी कुंकवाचा टिळा लावायचा, फूल वाहायचं, धूपदीपाने ओवाळायचं. यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना एक ताम्हण घेऊन त्यावर हात धरून हाताची गोकर्ण मुद्रा करायची. त्यानंतर डाव्या हातात पळी घेऊन पळीने तीन वेळा उजव्या तळहातावर पाणी सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणत ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. यानंतर पुन्हा दोन वेळा पळीने तळहातावर पाणी घ्यायचं आणि ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून पाणी प्यायचं आहे. यानंतर तुम्ही स्वतःचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुम्ही किती वर्ष हे व्रत करणार आहात ते सांगायचं. हा झाला संकल्प. संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा आहे. या पूजेच्या मांडणीमध्ये आपल्याला गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता यांच्या मूर्तींची स्थापना करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता.
किंवा दुधाचा आणि पंचामृताचा देखील वापर करू शकता. यानंतर विड्याचं जोडपान घेऊन त्यावर बाप्पांची स्थापना करायची. बाप्पांना चंदन लावायचं, हळद कुंकू लावायचं, लाल फूल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा. विड्याचं जोडपान घेऊन त्यावर माता लक्ष्मीची स्थापना करायची. माता लक्ष्मीला हळद कुंकू फूल वाहायचं. तुमच्याकडे ज्या ज्या लक्ष्मीकारक अशा वस्तू असतील त्या तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर शंख असेल तर तो तुम्ही पूजेमध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर कवड्या असतील, गजलक्ष्मी असतील, कमळगट्ट्याची माळ असेल तर या सर्व वस्तू तुम्ही पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि विड्याचं जोडपान घेऊन त्यावर अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची. माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर विड्याचं जोडपान ठेवून त्यावर विड्याचं साहित्य म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी ठेवावी. एखादं फळ ठेवायचं आहे. तुम्हाला जर पाच फळं ठेवणं शक्य असेल तर तुम्ही पाच फळं देखील ठेवू शकता. तुम्ही वेगवेगळी पाच प्रकारची फळं ठेवू शकता किंवा एकच प्रकारची पाच फळं ठेवू शकता. तुम्ही पाच केळी देखील ठेवू शकता. पूजेच्या मांडणीमध्ये श्री महालक्ष्मी व्रतकथा ही पोथीसुद्धा ठेवायची आहे. यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, अगरबत्ती दाखवायची आहे. यानंतर देवीला नैवेद्य ठेवायचा आहे. देवीला तुम्ही सात्विक नैवेद्यच दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही दूध साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तांदळाची खीर किंवा मखाण्याची खीर देखील नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. यानंतर पोथी वाचनाला सुरुवात करावी. पोथी वाचत असताना घरातील सर्व सदस्यांनी श्री महालक्ष्मी समोर हात जोडून बसावे. पोथी वाचन ऐकण्यासाठी तुम्ही शेजाऱ्यांनाही बोलवू शकता. सर्वप्रथम श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी व नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. पोथी वाचन करताना एकाग्रता व शांतता असावी. यानंतर देवीला आपल्या मनातील इच्छा सांगून पुरी करण्याची विनंती करावी. पोथीत छापलेले नमन अष्टक देखील म्हणावे. नंतर गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता यांची आरती करायची आहे. श्री महालक्ष्मी व्रतकथा ही जी पोथी आहे या पोथीमध्ये शेवटच्या पानावर श्री महालक्ष्मीची आरती दिलेली आहे. तर हीच आरती माता लक्ष्मीसाठी म्हणायची आहे. पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करू शकता. सकाळी दहा वाजेपर्यंत पूजेची मांडणी करून घ्यावी. पण जर सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी पाच ते आठ या वेळेतही पूजा मांडणी करून पूजा करू शकता. जी वेळ तुम्हाला योग्य असेल, ज्या वेळेस तुमचं मन शांत असेल अशा वेळी देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकता आणि पूजा करू शकता.
पोथीचं वाचन तुम्ही पूजा करताना करू शकता किंवा सकाळी पूजा करून मग संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग तुम्ही पोथी वाचन केलं तरी चालेल. नंतर आरती करून तुम्ही उपवास सोडू शकता. या दिवशी गाईला घास द्यायला विसरायचं नाही. याला गोग्रास असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला गाईला गूळ चपाती खाऊ घालायची आहे. तसंच या महिन्यात तुम्हाला गाय वासराचं पूजन देखील करायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नान करून उत्तर पूजा करावी. उत्तर पूजा करताना दिवा लावायचा आहे, माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे, दूध साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर कलश जागेवरून हलवायचा आहे. कलशावर जो नारळ आहे तोच नारळ तुम्ही पुढच्या तीन गुरुवारी पूजेसाठी वापरू शकता. प्रत्येक वेळी नवीन नारळ वापरण्याची गरज नाही. चार गुरुवार पूजा झाल्यानंतर एकतर तुम्ही तो नारळ फोडून त्याचा काहीतरी गोड पदार्थ बनवू शकता किंवा मग नारळ फोडणं तुम्हाला योग्य वाटत नसेल तर तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करू शकता. कलशातील पाणी थोडंसं घरात शिंपडा आणि उरलेलं पाणी तुम्ही झाडाला घालू शकता. कलशातील डहाळ्या किंवा पानं घरातच निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. जी फुलं पूजेमध्ये वापरली आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची. देवांच्या मूर्त्या देवघरात त्यांच्या त्यांच्या स्थानी ठेवून द्यायच्या. कलशाखाली ठेवलेले तांदूळ तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळद कुंकू वाहून लक्ष्मीचं स्मरण करून नमस्कार करावा. आता उद्यापन कधी करायचं आहे तर यावर्षी मार्गशीर्षमध्ये चार गुरुवार आलेले आहेत, यामुळे चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. पण यावर्षी चौथ्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, तर चौथ्या गुरुवारी तुम्ही नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे. पोथी वाचन वगैरे सगळं नेहमीप्रमाणे करायचं आहे. पण गोड पदार्थांचा जो महानैवेद्य आपण देवीला संध्याकाळी दाखवतो तो संध्याकाळी दाखवायचा नाही, कारण एकादशीच्या दिवशी सगळ्या देवांचा उपवास असतो. त्यामुळे संध्याकाळी तुम्ही देवीला दूध साखर आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. जर चौथ्या गुरुवारी तुम्हाला काही कारणास्तव उद्यापन करणे शक्य नसेल तर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालू शकतं, किंवा मग चौथ्या गुरुवारनंतर जो पुढच्या महिन्याचा गुरुवार येईल त्या गुरुवारी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. यावर्षी सव्वीस डिसेंबरला तुम्हाला या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही शेजारच्या पाच किंवा सात स्त्रियांना तुमच्या घरी बोलवू शकता आणि त्यांची ओटी भरू शकता. पण तुमच्या शेजारी पाजारी पाच स्त्रिया नसतील किंवा मग पाच स्त्रियांची ओटी भरणं शक्य नसेल तर तुम्ही एकाच महिलेला किंवा कुमारिकेला उद्यापनासाठी बोलवू शकता. तिला mahalaxmi स्वरूप समजून हळद कुंकू लावायचं आहे. एक फूल आणि फळ देऊन तिची ओटी भरायची आहे आणि श्री mahalaxmi व्रतकथा ही पोथी द्यायची आहे. तुम्ही तिला गोड पदार्थ म्हणून थोडीशी का होईना खीर प्रसाद म्हणून देऊ शकता. बरेच जण असे असतात की त्यांना वयपरत्वे उपवास करणं जमत नाही किंवा तब्येतीच्या कारणास्तव किंवा बाळ लहान असेल तर उपवास करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी तुम्ही उपवास न करता व्रत करू शकता, पूजा मांडणी करू शकता, पूजा करू शकता, पोथी वाचन करू शकता. कारण देव हा नेहमी भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही उपवास करता किंवा उपवास करत नाही हे देव कधीच बघत नाही. तुम्ही किती मनापासून पूजा करता, किती श्रद्धेने भक्तिभावाने व्रत करता, पोथी वाचन करता, हेच देव बघत असतो. त्यामुळे तुम्ही उपवास न करताही हे व्रत करू शकता. फक्त एवढीच काळजी घ्यायची की तुम्ही जे भोजन करणार आहात ते सात्विक भोजनच असायला हवं. तुम्ही जर दरवर्षी हे व्रत करत असाल आणि यावर्षी काही अपरिहार्य कारणास्तव तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं हे व्रत करणं शक्यच नसेल आणि हे व्रत करावंच अशी तुमची खूप मनापासून इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष नंतर येणाऱ्या मराठी महिन्यात हे व्रत करू शकता. तुम्ही कोणत्याही मराठी महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करू शकता. बरेच जण वर्षभर गुरुवारचं व्रत करतात, वर्षभर गुरुवारी उपवास करतात. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे. पद्मपुराणात श्री महालक्ष्मीने दरवर्षी हे व्रत करणाऱ्यांना मी सुख देईन व समृद्ध करीन असे अभिवचन दिले आहे. हे व्रत केल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही देखील हे व्रत नक्की करा. या व्रताबाबत मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.